सावधान! जर तुमची रास तुळ असेल तर हा व्हिडिओ चुकूनही अर्धवट सोडू नका, कारण तुमच्या आयुष्यातील दुःखाचे, अपमानाचे आणि संघर्षाचे दिवस आता कायमचे संपणार आहेत. मित्रांनो, निसर्गाचा नियम आहे की काळ नेहमी बदलतो. आजपर्यंत तुम्ही अनेकांचे टोमणे ऐकले असतील, कष्टाचं फळ मिळाल्याने रात्रीचे डोळे ओले केले असतील आणि नशिबाला दोष दिला असेल. पण आता आता वेळ आली आहे तुमच्या विजयाची. तुमच्या कुंडलीत असा एक महाविस्फोट होणार आहे जो तुमच्या गरिबीच्या आणि संकटांच्या भिंती जमीनदोस्त करून टाकेल. थंबनेलवर तुम्ही जे वाचले ते अगदी खरं आहे. अशी एक आनंदाची बातमी तुमच्या दारी धडकणार आहे, जी ऐकल्यानंतर तुमच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहिल्याशिवाय राहणार नाहीत. हा केवळ योगायोग नाही, तर हा नियतीचा न्याय आहे. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, तुमच्या सर्वांचे मनःपूर्वक स्वागत आहे. तुळ रास ही न्यायाची आणि समतोलाची प्रतीक मानली जाते. पण गेल्या काही काळापासून तुमच्या आयुष्याचा समतोल पूर्णपणे बिघडला होता. तुम्ही इतरांसाठी खूप केलं, पण बदल्यात तुम्हाला काय मिळालं? फक्त उपेक्षा आणि मानसिक त्रास. पण आता आकाशमंडळातील ग्रहांची स्थिती पूर्णपणे बदलली आहे. तुमचा राशीस्वामी शुक्र आता अत्यंत प्रभावशाली अवस्थेत असून बृहस्पतीची, गुरुची शुभ दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. हा एक असा दुर्मिळ राजयोग आहे जो तुमच्या जीवनातील सर्व विस्कळीत झालेल्या गोष्टी पुन्हा जागेवर आणणार आहे. हा व्हिडिओ केवळ माहिती नाही, तर तुमच्या बदलणाऱ्या भविष्याचा आरसा आहे. आज आपण सविस्तरपणे पाहणार आहोत की नेमकी ती कोणती घटना आहे जी तुमच्या आयुष्यात हा मोठा धमाका करणार आहे. पुढील काही मिनिटात आपण अशा काही गुप्त गोष्टींवरून पडदा उचलणार आहोत ज्या तुमच्या राशीशी संबंधित आहेत. पहिली गोष्ट, तुमच्या आर्थिक स्थितीत होणारा तो अकल्पनीय बदल जो तुमची सात पिढ्यांची गरिबी मिटवू शकतो. दुसरी गोष्ट, तुमच्या कुटुंबात येणारी ती आनंदाची बातमी ज्याची तुम्ही अनेक वर्षांपासून वाट पाहत होता. तिसरी गोष्ट, करिअर आणि व्यवसायातील ती मोठी संधी जी तुमच्या शत्रूंनाही तुमच्यासमोर नतमस्तक व्हायला लावेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहणे तुमच्यासाठी अनिवार्य आहे, कारण व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक असा अचूक उपाय सांगणार आहे जो केल्यास या आनंदाच्या बातमीचा वेग दुप्पट होईल.
जर तुम्हाला खरोखर वाटत असेल की आता तुमचे चांगले दिवस यावेत, तर या क्षणी या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी जय महालक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग सविस्तरपणे जाणून घेऊया तुळ राशीचा हा ऐतिहासिक भाग्योदय. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, जर तुमची रास तुळ असेल तर आजचा हा क्षण तुमच्या आयुष्यातील एक सुवर्णक्षण ठरणार आहे. आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत ज्याची तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून प्रतीक्षा करत आहात. तुमच्या थंबनेलवर जे वाचलं आहे ते अगदी सत्य आहे. तुमच्या आयुष्यात आता असा एक प्रचंड सकारात्मक बदल होणार आहे ज्याला आपण भाग्याचा स्फोट म्हणू शकतो. इतके दिवस जे दुःख, जे क्लेश तुम्ही सहन केले त्या सर्वांची भरपाई होण्याची वेळ आता आली आहे. अशी एक बातमी तुमच्या कानावर पडणार आहे ज्यामुळे तुमचे डोळे आनंदाश्रूंनी डबडबून जातील. तुळ रास ही मुळातच समतोल राखणारी आणि न्यायाची देवता मानली जाते. गेल्या काही काळापासून शनीची साडेसाती किंवा ग्रहांची प्रतिकूल स्थिती यामुळे तुम्ही मानसिक आणि आर्थिक दडपणाखाली होतात. पदोपदी अपमान, नशिबाची साथ न मिळणे आणि कष्टाचे फळ न मिळणे यामुळे तुम्ही खचून गेला होतात. परंतु आता ग्रह नक्षत्रांची चक्रम फिरली आहे. तुमची राशी स्वामी शुक्र आता बलवान स्थितीत येत असून गुरुची शुभ दृष्टी तुमच्या राशीवर पडत आहे. हा एक असा दुर्मिळ योग आहे जो दशकातून एकदाच येतो. हा काळ तुमच्या आयुष्यातील सर्व अंधार दूर करून प्रकाशाची नवी पहाट घेऊन येणार आहे. आर्थिक आणि व्यावसायिक प्रगती. सर्वात मोठा बदल तुमच्या आर्थिक स्थितीत होणार आहे. ज्यांच्या डोक्यावर कर्जाचा डोंगर होता त्यांना आता मार्ग सापडेल. अडकलेली जुनी कामं, रखडलेली देणी अचानक मार्गी लागतील. जर तुम्ही व्यापारात असाल तर एखादी मोठी संधी तुमच्या दारी येईल जी तुमचे संपूर्ण आयुष्य बदलून टाकेल. अनपेक्षित धनलाभाचे योग जुळून येत आहेत. कौटुंबिक आणि मानसिक शांती, घरातील कलह, पतीपत्नीमधील वाद किंवा मुलांच्या भविष्याची काळजी यामुळे तुमची झोप उडाली होती. आता घरात मंगल कार्य ठरण्याचे संकेत आहेत. एखादी अशी शुभवार्ता मिळेल जी ऐकून संपूर्ण कुटुंबात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. याच आनंदाच्या बातमीमुळे तुमच्या डोळ्यातून जे अश्रू येतील ते दुःखाचे नसून कृतज्ञतेचे असतील.
क करिअर आणि शिक्षण. जे तरुण नोकरीच्या शोधात आहेत किंवा ज्यांना कामाच्या ठिकाणी त्रास दिला जात होता, त्यांच्यासाठी आता विजयाचा काळ आहे. तुम्हाला तुमच्या कष्टाचे योग्य चीज झालेले पाहायला मिळेल. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल आणि तुमचे शत्रू देखील तुमच्या समोर नतमस्तक होतील. हा काळ अत्यंत शुभ असला तरी तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे आवश्यक आहे. जेव्हा यश मिळते तेव्हा अहंकार वाढण्याची शक्यता असते. कोणाचाही अपमान करू नका. आपल्या भविष्यातील योजना कोणाकडेही उघड करू नका जोपर्यंत त्या पूर्ण होत नाहीत. गुप्त शत्रूंपासून सावध राहा आणि आपल्या कष्टावर विश्वास ठेवा. या शुभ काळाचा जास्तीत जास्त लाभ घेण्यासाठी काही सोपे उपाय नक्की करा. एक. दर शुक्रवारी महालक्ष्मीची मनोभावे पूजा करा आणि पांढऱ्या मिठाईचा नैवेद्य अर्पण करा. दोन. शक्य असल्यास गरिबांना अन्नाचे दान करा. तीन. शुक्राय नमः या मंत्राचा जप रोज सकाळी करा. तर मित्रांनो, तुळ राशीच्या जातक म्हणून तुम्ही आता एका अशा वळणावर उभे आहात जिथून मागे वळून पाहण्याची गरज उरणार नाही. आज आपण जे काही पाहिलं ती केवळ भविष्यातील स्वप्न नाहीत, तर तुमच्या कर्माचं फळ आहे. लक्षात ठेवा, संधी प्रत्येकाच्या दारात येते, पण जो सावध असतो तोच तिचं सोनं करतो. आता तुमच्या आयुष्यात जे सकारात्मक बदल होणार आहेत त्यासाठी स्वतःला मानसिकरित्या तयार करा. मनात कोणतीही शंका न ठेवता पूर्ण आत्मविश्वासाने पुढे जा. तुमच्या प्रगतीचा हा काळ केवळ तुमच्यासाठीच नाही, तर तुमच्या संपूर्ण कुटुंबासाठी भाग्योदयाचा ठरणार आहे. आनंदाश्रूंनी डोळे भरून येण्याचे ते क्षण आता फार लांब नाहीत. मला पूर्ण खात्री आहे की हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या मनातील भीती दूर झाली असेल आणि तुम्हाला एक नवी दिशा मिळाली असेल. पण प्रवास इथेच संपत नाही. प्रत्येक राशीची ऊर्जा वेगळी असते आणि तुमची श्रद्धा हीच तुमची शक्ती आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ मनापासून आवडला असेल आणि तुम्हाला वाटत असेल की ही माहिती इतरांपर्यंतही पोहोचायला हवी, तर या व्हिडिओला आत्ताच लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला अशाच प्रकारचे सखोल संशोधन करून व्हिडिओ बनवण्यासाठी मोठी प्रेरणा मिळते. तसेच तुमचे काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला तुमच्या आयुष्यातील अनुभवांबद्दल सांगायचे असेल तर खालील कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा.
मी स्वतः तुमच्या प्रत्येक कमेंटची दखल घेण्याचा प्रयत्न करेन. जर तुम्ही आपल्या या चॅनेलवर पहिल्यांदाच आला असाल तर आताच सबस्क्राईब बटण दाबा आणि समोरील घंटीचे चिन्ह बेल आयकन दाबा, जेणेकरून भविष्यातील कोणत्याही राशीभविष्याची माहिती तुमच्याकडून चुकूनही सुटणार नाही. आम्ही नेहमीच तुमच्या आयुष्यात सकारात्मकता आणि योग्य दिशा देण्याचा प्रयत्न करतो. जाता जाता इतकंच सांगेन, परमेश्वरावर विश्वास ठेवा, कष्ट करत राहा आणि स्वतःच्या क्षमतेवर शंका घेऊ नका. वेळ तुमची आहे आणि यशही तुमचंच आहे. लवकरच भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण आणि जीवनाला कलाटणी देणाऱ्या माहितीसह. तोपर्यंत स्वतःची आणि आपल्या परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद. जय महालक्ष्मी. शुभ भवतु.